विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार GK GSचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊयात. या लेक्चरची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न लावता प्रश्नाला सुरुवात करूयात. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा मराठवाडा प्रदेशात येत नाही? तर याचं उत्तर आहे नंदुरबार. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याने पाचव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये पदक तालिकेचे सर्वोच्च स्थान मिळवले? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर याचं उत्तर आहे 929. समोरचा प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिले? तर उत्तर आहे ज्योतिबा फुले. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते बंदर महाराष्ट्रात आहे? तर याचं उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या घनता प्रति किलोमीटर स्क्वेअर खालीलपैकी कोणत्या श्रेणीत येते? तर याचं उत्तर आहे 300 ते 400. समोरचा प्रश्न, मानवी शरीरातील कोणती ग्रंथी पित्तरस स्रवते? तर याचं उत्तर आहे यकृत. समोरचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एप्रिल 2023मध्ये कोणत्या राज्यात गणोत्सव 2023चे उद्घाटन केले? तर याचं उत्तर आहे आसाम. सॉरी. कोणत्या संघाने वुमेन्स प्रीमियर लीग WPL 2023 जिंकली? तर याचं उत्तर आहे मुंबई इंडियन्स. समोरचा प्रश्न, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणता अनुच्छेदात अस्पृश्यता निर्मूलनाची तरतूद आहे? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 17. समोरचा प्रश्न, पाचवी खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2023 कोणत्या राज्यात झाली? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. समोरचा प्रश्न, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावरून महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर असे करण्यात आले? तर याचं उत्तर आहे अहमदनगर. समोरचा प्रश्न, कोणत्या देशाने इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स सुरू केले आहे? तर याचं उत्तर आहे भारत. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणी विधवांसाठीचे घर असलेले शारदा सदन सुरू केले? तर याचं उत्तर आहे पंडिता रमाबाई. समोरचा प्रश्न, महोगनी खालीलपैकी कोणत्या प्रकारची वनस्पती आहे? तर याचं उत्तर आहे उष्णकटिबंधीय सदाहरित. समोरचा प्रश्न, डॅश डॅश यांनी इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी रामोशींना एकत्र केले? तर याचं उत्तर आहे उमाजी नाईक. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDCची स्थापना या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे 1962. समोरचा प्रश्न, गोपाळ हरी देशमुख डॅश डॅश या नावाने प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर आहे लोकहितवादी. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. समोरचा प्रश्न, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2022 कोणाला मिळाला? तर याचं उत्तर आहे शरद कमल अंशदा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील डॅश डॅश सर्वात मोठे आणि लोकसंख्येच्या दृष्टीने डॅश डॅश मोठे आहे. तर याचं उत्तर आहे दुसरे.
खालीलपैकी कोणती नदी द्वीपकल्पीय भारतातून वाहत नाही? तर याचं उत्तर आहे गंगा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते बंदर तमिळनाडू राज्यात स्थित आहेत? तर याचं उत्तर आहे तुतीकोरिन बंदर. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सरकारने मे 2023मध्ये मो घरा की माय होम ही गृहनिर्माण योजना सुरू केली, जिचा उद्देश कच्च्या घरांचे पक्क्या घरांमध्ये रूपांतर करणे आहे? तर याचं उत्तर आहे ओडिसा. समोरचा प्रश्न, मिनामाटा विकारासाठी खालीलपैकी कोणते मूलद्रव्य कारणीभूत आहे? तर याचं उत्तर आहे पारा. समोरचा प्रश्न, नीती आयोग 2021ने प्रकाशित केलेल्या राष्ट्रीय बहुआयामी गरिबी निर्देशांकानुसार महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोक बहुआयामी गरीब आहेत? तर याचं उत्तर आहे 14.85%. खालीलपैकी हिमालय पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीपासून नदी खाडी बनते? तर याचं उत्तर आहे नर्मदा. नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा 1/7/2025 पासून ते 8/7/2025 पर्यंत आहे. गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट 500 प्रश्न आहेत. त्यात इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीज फक्त 49 रुपये ठेवली आहे. जर तुम्हाला ही PDF हवी असेल तर वरील QR payment करून स्क्रीनशॉट Telegram चॅनलला टाका. समोरील प्रश्न, यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. समोरील प्रश्न, अमिबा आणि पॅरामेशियम खालीलपैकी कोणत्या प्राणीसृष्टीशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे प्रोटेस्टा. समोरचा प्रश्न, अवटुग्रंथी मानवी शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागात असते? तर याचं उत्तर आहे मान. समोरचा प्रश्न, नुकतेच 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेल्या 22व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी. समोरचा प्रश्न, आझाद अॅन ऑटोबायोग्राफी हे पुस्तक गुलाम नबी आझाद यांनी लिहिले आहे. समोरील प्रश्न, पुरुषांच्या कनिष्ठ गटाच्या आशियाई चषक 2023च्या अंतिम फेरीत खालीलपैकी कोणत्या संघाला भारताने पराभूत केले आहे? तर याचं उत्तर आहे पाकिस्तान. समोरील प्रश्न, UN जागतिक जल परिषद 2023 कुठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे न्यूयॉर्क. समोरील प्रश्न, हे भारतातील पश्चिम घाटातील सर्वोच्च पर्वत शिखर आहे. तर याचं उत्तर आहे अन्नाईमुडी. समोरील प्रश्न, कोल्हापुरी चपलेला खालीलपैकी कोणत्या वर्षी पेटंट डिझाईन आणि ट्रेडमार्क्सच्या महानियंत्रकांकडून भौगोलिक मानांकन टॅग मिळाला? तर याचं उत्तर आहे 2019.
समोरील प्रश्न, ही 2023मधील जागतिक जल दिनाची विषयवस्तू आहे. तर याचं उत्तर आहे ॲक्सिलरेटिंग चेंज. समोरील प्रश्न, डॅश डॅशसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भरोसा मोबाईल ॲप सुरू केले. तर याचं उत्तर आहे महिला सुरक्षा. पवित्र गंगेच्या मुख्य प्रवाहाचा उगम कोठे होतो? तर याचं उत्तर आहे गंगोत्री. समोरील प्रश्न, नुकतीच मिस इंडिया वर्ल्ड 2023 म्हणून कोणाची निवड झाली? तर याचं उत्तर आहे नंदिनी गुप्ता. समोरील प्रश्न, सूर्यप्रकाशात हिरवी झाडे स्वतःचे अन्न तयार करतात त्या प्रक्रियेला डॅश डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. समोरील प्रश्न, पूर्व पश्चिम कॉरिडॉर वाहतुकीच्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे महामार्ग. समोरील प्रश्न, ही भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी पर्यटक बोट आहे. तर याचं उत्तर आहे सूर्यांशू. समोरील प्रश्न, ला पेशीचे शक्ती उत्पादन केंद्र पॉवर हाऊस म्हणतात. तंतुकणिका ह्याचं उत्तर. मांजरा नदी आणि पूर्णा नदी या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर याचं उत्तर आहे गोदावरी नदी. समोरील प्रश्न, डॅश डॅश यांना पेशीची आत्मघातकी पिशवी सुसाईड बॅग म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे लयकारिका. समोरील प्रश्न, 2023मध्ये Wisden cricketer of the year म्हणून सन्मानित केली जाणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली? तर याचं उत्तर आहे हरमनप्रीत कौर. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक सरासरी पाऊस पडतो? तर याचं उत्तर आहे मेघालय. समोरील प्रश्न, क्रॅफिश आणि कोळंबी हे खालीलपैकी कोणत्या प्रसृष्टीचे सदस्य आहेत? तर याचं उत्तर आहे संधिपाद. धन्यवाद मित्रांनो.